पती पत्नीच्या भूमिकेबद्दल पवित्र शास्त्र काय शिकवते? कोणत्या दोन कॉमन गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे वैवाहिक जीवन हे असफल किंवा अयशस्वी होतं, हेच आपण आजच्या संदेशात पाहणार आहोत. आणि म्हणून आजचा आपला विषय आहे पती पत्नीची भूमिका, the role of husband and wife. आणि या संदेश मालिकेतला आजचा शेवटचा आणि पाचवा भाग आहे आणि या मालिकेचं नाव आहे Keys to a successful marriage, यशस्वी वैवाहिक जीवनाच्या किल्ल्या. आता पवित्र शास्त्र अर्थातच पती पत्नी यांच्या भूमिकेबद्दल, यांच्या कार्याबद्दल शिकवतो, कारण विवाह ही देवाची योजना आहे, माणसाची नव्हे. आणि जर त्याने तो स्थापन केला तर तोच तो कसा यशस्वी व्हावा याबद्दल मार्गदर्शन करू शकतो. तर पहिला पॉईंट, पतीची भूमिका, the role of a husband. आता शास्त्रानुसार तीन मूलभूत जबाबदाऱ्या पत्नीच्या प्रती पतींना दिलेल्या आहेत. तीन मूलभूत जबाबदाऱ्या, 3 बेसिक रिस्पॉन्सिबिलिटीज. पहिली जी जबाबदारी आहे ती म्हणजे कुटुंब प्रमुखाची, दुसरी कुटुंबासाठी तरतूद करणे आणि तिसरी त्या कुटुंबाचं किंवा पत्नीचं संरक्षण करणे. पहिली जी जबाबदारी पतीची आहे ती म्हणजे कुटुंब प्रमुख, कुटुंबाचा प्रमुख. पहिले करिंथकरांस पत्राचा 11वा अध्याय आणि याचं तिसरं वचन या ठिकाणी असं पौल करिंथकरांना लिहितो, प्रत्येक पुरुषाचे मस्तक ख्रिस्त आहे, स्त्रीचे मस्तक पुरुष आहे आणि ख्रिस्ताचे मस्तक देव आहे. म्हणजे स्त्रीचे मस्तक पुरुष आहे. मस्तक म्हणजे हेड किंवा शिर, म्हणजे प्रमुख. तर हेड, प्रमुख किंवा हेड होणं म्हणजे काय? आता शारीरिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर डोकं किंवा शिर हे निर्णय घेतं किंवा दिशा देतं की ते शरीर कोणत्या दिशेला जाईल, ते शरीर काय करेल. आणि म्हणून कुटुंब प्रमुख होणं, कुटुंब प्रमुख याचा अर्थ असा की पुरुष जर कुटुंब प्रमुख आहे देवाच्या वचनानुसार, तर कुटुंबाचे निर्णय आणि कुटुंबाला डायरेक्शन हे प्रमुखापासून किंवा हेडपासून येत असतं. म्हणून पहिली जी जबाबदारी आहे कुटुंब प्रमुख, याचा अर्थ निर्णय घेणे आणि मार्गदर्शन करणे.
दुसरी जी जबाबदारी शास्त्रानुसार पतीची आहे ती तीमथ्यला पहिले पत्राचा 5वा अध्याय आणि याच्या 8व्या वचनात सांगितलेली आहे. पहिले तीमथ्य 5 आणि वचन 8 या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, जर कोणी स्वकीयांची म्हणजे स्वतःच्या लोकांची किंवा कुटुंबाची, जर कोणी स्वकीयांची व विशेष करून आपल्या घरच्यांची तरतूद करीत नाही तर त्याने विश्वास नाकारला आहे असे होतं. बघा किती कडक आणि स्पष्ट शब्दात आहे. जर कोणी आपल्या कुटुंबाची किंवा स्वकीयांची जर तरतूद करीत नाही, त्यांची जर सोय करीत नाही, काळजी घेत नाही, तर त्याने विश्वास नाकारला आहे असे होतं. म्हणजे घरच्यांची काळजी घेणं आणि आपला ख्रिस्ती विश्वास याचा काही संबंध आहे का? थेट संबंध आहे. त्याने विश्वास नाकारला असे होतं. तो इसम विश्वास न ठेवणाऱ्या इसमापेक्षा वाईट आहे. बघा, म्हणजे विश्वास न ठेवणारे लोक यांच्यापेक्षा वाईट अशी व्यक्ती ती जी आपल्या कुटुंबाची किंवा घरच्यांची काळजी करत नाही किंवा तरतूद करीत नाही. आणि म्हणून दुसरी जी जबाबदारी पतीची कुटुंबाप्रती किंवा पत्नीच्या प्रती आहे ती म्हणजे कुटुंबासाठी तरतूद करणे. Husband as a provider. तर पहिली गोष्ट, पहिली जबाबदारी ही की पुरुष किंवा पती हा कुटुंब प्रमुख आहे. दुसरी गोष्ट, पती हा कुटुंबाची तरतूद करणार आहे, पहिले तीमथ्य 5:8. आणि तिसरी गोष्ट, पतीची जबाबदारी हे पेत्राचे पहिले पत्राचा 3रा अध्याय आणि याच्या 7व्या वचनात सांगितलेले आहे. पहिले पेत्र 3 आणि वचन 7, नवऱ्यांनो, जसे तुम्ही आपल्या स्त्रियांबरोबर त्या अधिक नाजूक पात्र आहेत म्हणून सुज्ञतेने सहवास ठेवा. जीवनरूपी कृपादानाचे त्यांचे वतनबंधू असे तुम्ही त्यांना मान द्या, म्हणजे तुमच्या प्रार्थनांना व्यत्यय येणार नाही. म्हणजे या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. 7वं वचन बघा, तुम्ही आपल्या स्त्रियांबरोबर त्या अधिक नाजूक पात्र आहेत म्हणून. स्त्रिया ह्या शारीरिकरित्या, मानसिकरित्या आणि आध्यात्मिकरित्या ह्या नाजूक पात्र आहेत. आपल्याला माहिती आहे की स्त्रियांना लगेच हसू येतं, लगेच रडू येतं. स्त्रियांचा लगेच कोणत्याही गोष्टीवर विश्वास बसतो, त्या फसल्या जातात. आणि म्हणूनच सैतानाने अगोदर हवेकडे तो गेला, आदामाकडे नाही. स्त्री हे नाजूक पात्र आहे असं शास्त्र सांगतं आणि शारीरिकरित्या सुद्धा. तर पतीने सुज्ञतेने त्यांच्याबरोबर सहवास ठेवावा. सुज्ञतेने किंवा समजूतदारपणाने किंवा शहाणपणाने, अंडरस्टँडिंगने. आणि याचं कारण पुढे सांगितलेलं आहे. जीवनरूपी कृपादानाचे, म्हणजे जे काही सार्वकालिक जीवन आणि जे काही देवाचे कृपादान आपल्याला दिलेले आहेत, देव केलेले आहेत, त्या कृपादानांचे वतनबंधू असे तुम्ही त्यांना मान द्या. वतनबंधू हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे जी काही इस्टेट प्रॉपर्टी, जे काही वतन आहे देवाने तुमच्यासाठी, पती पत्नीसाठी राखून ठेवलेलं, त्या वतनासाठी पती आणि पत्नी ह्या दोघांचं जॉईंट अकाउंट आहे. हे दोघंही को पार्टनर आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेस एखाद्या प्रॉपर्टीचे दोन वतनदार असतात, दोघांचा हक्क असतो, त्यावेळेस एक कोणीही त्याच्यावर हक्क बजावू शकत नाही, कारण ते दोघांच्या नावावर आहे. तसं या वचनात सांगितलेलं आहे की परमेश्वराने जे काही दिलेलं आहे ते दोघांच्याही नावावर, पती आणि पत्नीच्या. पत्नीशिवाय पती ते मिळवू शकत नाही आणि पतीशिवाय पत्नी ते मिळवू शकत नाही. ते वतनबंधू असे आहेत, जॉईंट पार्टनर्स. याचा अर्थ की स्त्रिया नाजूक पात्र असल्यामुळे त्यांनी त्यांचं संरक्षण केलं पाहिजे आणि शहाणपणाने त्यांच्याशी सहवास ठेवला पाहिजे. म्हणून तिसरी पतीची जबाबदारी आहे संरक्षण करणे आणि सुज्ञतेने वागणे. संरक्षण आणि सुज्ञता. आणि जितकं अधिक आपण आपल्या पत्नीशी सुज्ञतेने शहाणपणाने वागू, जितकं अधिक आपण त्यांची काळजी घेऊ, त्यांचं संरक्षण करू, तितकं अधिक आपल्याला त्यांच्यापासून आनंद आणि समाधान मिळेल. आता ही झाली पतीची जबाबदारी. आता पुढचा दुसरा पॉईंट, पत्नीची जबाबदारी किंवा पत्नीची भूमिका, the role of a wife. उत्पत्तीच्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला माहीत आहे की परमेश्वराने ज्यावेळेस आदामासाठी स्त्री निर्माण केली, तिला सहकारिणी किंवा सहचारिणी असं म्हटलेलं आहे. सहचारिणी म्हणजे पती जे करत आहे त्याच्यासोबत काम करणं, पती जे करीत आहे तेच करणं, वेगळं न करणं. को वर्कर किंवा को लेबरर, को पार्टनर म्हणजे दुसरा जो पार्टनर, दुसरा जो सोबती करीत आहे तेच करणे, वेगळं न करणे. तर पत्नीची भूमिका पहिली ही आहे की देवाने पत्नीला हेल्पमीट किंवा हेल्पर किंवा सहचारिणी असं केलेलं आहे. आणि दोन प्रकारे पत्नी ह्याबाबत पतीला सहाय्य करू शकते. पहिलं, जे तो करीत आहे त्या कार्याला, त्या कामाला हातभार लावणे. वेगळं दुसरं काहीतरी न करता तो जे करीत आहे तेच, त्या कार्याचंच त्याला हातभार लावणे.
पण बरेच वेळेस आपल्याला असं दिसून येतं की पती एक काम करत आहे, पत्नी वेगळं काहीतरी करत, आणि हे देवाच्या वचनानुसार नाही. तर देवाच्या वचनानुसार पत्नीचा रोल आहे सहचारिणी किंवा सहकारिणी, हेल्प मीट, म्हणजे जे पती करीत आहे त्याच कार्यात त्याला हातभार लावणे, या रीतीने सहकार्य करणे. आणि दुसरी गोष्ट, जे पती जे करत आहे त्या पतीला उत्तेजन देणे, एन्करेजमेंट. तुम्हाला समजत नाही, तुम्हाला कळत नाही असं न म्हणता किंवा इतरांपुढे मानहानी न करता पतीला उत्तेजन देणं हे फक्त पत्नी करू शकते. आणि हा फार महत्त्वाचा वाटा आहे, फार महत्त्वाचा भाग आहे. म्हणून पत्नी सहचारिणी दोन प्रकारे होऊ शकते. पहिल्याने पती जे करीत आहे त्याच कामाला हातभार लावल्याने, दुसरं त्याला उत्तेजन देण्याने. कारण प्रत्येक पतींना उत्तेजनाची गरज असते. मला देखील या कार्यामध्ये सहकार्याची आणि उत्तेजनाची गरज असते. म्हणून कोणतंही कार्य असो, ती सेवा कार्य असो, तो व्यवसाय असो, काम असो, काही असो, त्यामध्ये उत्तेजन देणं. आपण कोणीही परिपूर्ण नाही, कोणी एक्सपर्ट नाही, आपण शिकत असतो अनुभवाने. आणि म्हणून उत्तेजन देणं, उत्तेजनाने माणसाला स्फूर्ती येते अधिक करण्यासाठी. आणि उत्तेजन देण्यासाठी ना मोठं मन लागतं. उत्तेजन देण्यासाठी स्वतःचा त्याग करावा लागतो. It is a sacrifice. सहसा कोणी कोणाला उत्तेजन देत नाही, परंतु उत्तेजन देणं ह्या प्रकारे पत्नी आपल्या पतीची सहचारणी होते. तर ही झाली पत्नीची भूमिका पवित्र शास्त्रानुसार. आता तिसरा पॉईंट हा की पती आणि पत्नी यांच्यामध्ये दोन मूलभूत अपयश ठरवणाऱ्या गोष्टी है ना, टू कॉमन बेसिक फेलियर्स, दोन गोष्टी ज्याच्यामुळे पती पत्नी अपयशी ठरतात किंवा त्यांचं वैवाहिक जीवन हे अपयशी ठरतं. आणि याचं कारण असं, जर एखाद्याचं वैवाहिक जीवन सुख समाधानी नसेल, अपयशी ठरलेलं असेल, जगायचं म्हणून जगत असतील, तर एकतर पती अपयशी ठरलेला आहे किंवा पत्नी अपयशी ठरलेली आहे किंवा दोघंही अपयशी ठरलेले असतील, म्हणून ते वैवाहिक जीवन सुखी समाधानी नाही.
आता कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे अपयशी ठरतात? पतीचे अपयशी ठरण्याचं कारण, पती अपयशी ठरण्याचं कारण हे की पती हा कुटुंबाचा प्रमुख आहे. निर्णय घेणे ही त्याची जबाबदारी आहे. पण बरेच वेळेस काय होतं की पती आपली जबाबदारी पत्नीवर टाकतात. त्यांना वाटतं की आमचं काम फक्त पैसा कमवून आणणे आणि पत्नीच्या हातात देणे. मग घर तिने चालवायचं, मुलं तिने सांभाळायचे, तिने वाढवायचे. बिघडलं तर ते म्हणतात हिच्यामुळे बिघडले. म्हणजे पतींना आपला रोल माहीत नाही. आणि मी ख्रिस्ती पतींविषयी बोलतोय, दुसऱ्या कोणी नाही. ख्रिस्ती पतींना आपली भूमिका जर कळली की आपलं काम फक्त कामधंदा करून पैसे आणून द्यायचे असं नाही आहे, तर अशा वेळेस ज्यावेळेस जबाबदारी टाळली जाते किंवा पत्नीवर ढकलली जाते त्यावेळेस तिला तिची भूमिका करून पतीचीही भूमिका करावी लागते. तिचं काम पाहून पतीची जबाबदारी मुलाबाळांना वाढवण्याची, त्यांना शिक्षण देण्याची. उदाहरणार्थ इफिसकरांस पत्र 6व्या अध्यायाच्या 4थ्या वचनात सांगितलेलं आहे की बापांनो मुलांना चिडवू नका किंवा चिरडीस आणू नका, तर प्रभूच्या पालन पोषणात त्यांना वाढवा, प्रभूच्या शिक्षणात. ही ऑर्डर, ही आज्ञा कोणाला दिलेली आहे? पत्नींना नाही, पतींना. पण बरेच वेळेस ख्रिस्ती कुटुंबामध्ये हे काम कोण करतं? मुलांना प्रार्थना करायला शिकवणं, वचना शिकवणं पत्नी करते, परंतु ते शास्त्राला धरून नाही आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो रोल, ती भूमिका पतीची आहे. पण पती असफल ठरले, अयशस्वी ठरले म्हणून पत्नीला ते काम करावं लागतं. पण जबाबदार देव पतीला धरतो कुटुंब प्रमुख म्हणून, पत्नीला नाही. तर पहिली गोष्ट, पती का अपयशी ठरतात की ते आपली जबाबदारी टाळतात, पत्नीवर ढकलतात. काही वेळेस हे शांततेने होतं, काही वेळेस नकारात्मक भूमिकेने होतं, परंतु कसंही जरी झालं तरी ते शेवटी अपयश आहे. आणि दुसरी गोष्ट ही पत्नींचे कॉमन फेलियर, पत्नींचे कॉमन चुका सर्वसामान्य, की जे भूमिका किंवा जे जबाबदारी पतीला दिलेली आहे त्या पतीवर अधिकार चालवणे किंवा तो अधिकार चोरण्याचा प्रयत्न करणे. आणि बऱ्याचशा कुटुंबामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं की कुटुंब प्रमुख स्त्री आहे, पती नाही. पण हे शास्त्राला धरून नाही.
ज्यावेळेस एखादी स्त्री पतीचा हक्क किंवा अधिकार स्वतःकडे घेऊन अधिकार गाजवायला जाते, त्यावेळेस ती तिच्या भूमिकेत अपयशी ठरते आणि त्यावेळेस ते वैवाहिक जीवन, त्यांचं वैवाहिक जीवन हे सुखसमाधानाचं होत नाही. तर पतीचं अपयश काय? जबाबदारी ढकलणे. आणि पत्नीचं काय की पतीवर अधिकार चालवणे. आणि ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत, वचनाला धरून नाही आहेत. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर हे केवळ देवाच्या कृपेनेच होऊ शकतं. आणि ज्यावेळेस आपण ही उणीव, हा वीक पॉईंट देवाजवळ कबूल करतो की प्रभू हा माझा वीक पॉईंट आहे, याच्यावर तू मला तुझी कृपा पुरव, तू मला सहाय्य कर, त्यावेळेस तो त्याची कृपा पुरवतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण ख्रिस्ती किंवा देवाची या नात्याने ध्यानात ठेवतो की विवाह हा एक करार आहे आणि जसा परमेश्वराने माझ्याशी आणि मी जसा परमेश्वराशी करार केलेला आहे तसा विवाहामध्ये माझ्या पतीशी किंवा पत्नीशी देखील करार केलेला आहे आणि परमेश्वर त्याच्यामध्ये साक्षी आहे. हे जर आपण ध्यानात ठेवलं तर आपलं वैवाहिक जीवन निश्चितच आशीर्वादाचं आणि सुखसमाधानाचं होईल. तर ह्या गाईडलाईन्स किंवा ह्या मार्गदर्शनपर गोष्टी देवाच्या वचनात सांगितलेल्या आहेत. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.